नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये जे काय ॲप्लिकेशन केले आहेत, आपण जे काय अर्ज केले होते त्या अर्जामध्ये जर आपल्याकडून काही चुकीनं माहिती चुकीची भरण्यात आली किंवा काही एखादं कागदपत्र चुकलं असेल तर याबाबत बऱ्याच जणांना शंका होती की आता काय होईल. तर आता त्या ॲपमध्ये शासनाकडून correction करण्यासाठी म्हणजे एडिट करण्यासाठी पर्याय दिलेला आहे. त्या ॲपमध्ये एडिट करण्याचा पर्याय दिलेला आहे. आता हा पर्याय कसा दिलेला आहे किंवा याबद्दल कशी माहिती भरायची, कसं यामध्ये बदल करायचा, याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा आणि अशा महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करताना काही चुकलं आहे किंवा त्यांच्याकडून अर्ज करताना एखादं डॉक्युमेंट अपलोड करायचं विसरलं असेल किंवा चुकीचं अपलोड झालं असेल, अशा महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आपल्याला correction करायचं आहे ते कशा पद्धतीचं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती आता आपण घेण्याचा प्रयत्न करूया. चला डायरेक्ट आपण मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊनच चेक करूया कशा पद्धतीने अर्ज correction करायचं.
Check, check it out.
आपण या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये जे काय नारी शक्ती दूत ॲप दिलेलं आहे त्या ॲपला सर्वप्रथम लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपलं जे ॲप आहे ते अपडेट असणं आवश्यक आहे. आता अपडेट कसं चेक करायचं हे बऱ्याच जणांना सा माहिती नसेल, त्यामुळे एक सांगतो, एक सिंपल पद्धत आहे, त्याला काहीच नाही. प्ले स्टोअरवर जायचं, डायरेक्ट नारी शक्ती दूत ॲप लिंक टाईप करायची आणि या ठिकाणी तुम्हाला अपडेट ऑप्शन दिसेल. हे जे काय ओपन ॲप इथं दिसतंय मला, कारण मी ऑलरेडी अपडेट केलेलं आहे. अपडेटच्या जागी आपल्याला त्या ओपनच्या जागी आपल्याला अपडेट नाव दिसेल, तर ॲप अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर आपण ज्या मोबाईल नंबरनं लॉग इन करून आपला अर्ज केला होता त्याच मोबाईल नंबरनं लॉग इन करा. आपल्याला जर correction करायचं असेल तर. दुसऱ्या मोबाईलने जर तुम्ही या ठिकाणी लॉग इन करत असाल तर तुम्हाला त्या अर्जाचं correction करता येणार नाही. त्यामुळे ज्या मोबाईल नंबर रजिस्टर ज्या मोबाईल नंबरवरून आपण अर्ज के अर्ज करताना जो मोबाईल नंबर आपण एंटर केला होता, विशेष अर्ज करताना अर्जदाराचा मोबाईल नंबर नाही, तर अर्ज करण्यासाठी जे सेल्फ आपण स्वतःचं जे रजिस्ट्रेशन सुरुवातीला करत होतो जो का तो मोबाईल नंबर होता त्याच मोबाईल नंबरमध्ये correction करता येईल. जर अर्ज अर्जदाराचा जो मोबाईल नंबर तुम्ही टाकताय त्या अर्जदाराच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला ॲपमध्ये लॉग इन होता येत नाही आणि त्या ॲपमध्ये लॉग इन न होता आल्यामुळे तुम्हाला त्या अर्जाचं correction करता येत नाही. त्यामुळे त्याच मोबाईल नंबरवर लॉग इन करण्याचा प्रयत्न करा, तरच आपल्याला correction करता येईल. आता या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून घ्या. आता ही सेम प्रोसेस पहिल्यासारखीच आहे, लॉग इन करण्याची प्रोसेस. लगेच ओ टी पी येतो, ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी आला टाकून घ्या.
व्हेरीफाय करून घ्या. आता या ठिकाणी ज्या काय महिलांनी अर्ज केलेत, आता आपण केलेले अर्ज कुठे पाहत होतो, या ठिकाणी ऑप्शन दिला होता आपला, यापूर्वी केलेले अर्ज असो किंवा होम पेजला सुद्धा केलेले अर्ज असा म्हणून टॅब दिसतो. आता या ठिकाणी मी बरेच अर्ज केले तर त्यामुळे इथे दाखवतो, तुम्ही एक केला असेल तुमचा एक दाखवल, दोन केले असेल तुमचे दोन दाखवतील, जेवढे काय अर्ज केले असेल तेवढे अर्ज तुमच्या मोबाईल नंबरवर दाखवते. आता आम्ही जवळपास अडीचशे तीनशे महिलांचे अर्ज केलेत, त्यामुळे आमच्या मोबाईलमध्ये भरपूर अर्ज दाखवतात. तर या ठिकाणी आता माझं काय आणखी कोणाचं correction नाहीये, मी फक्त ॲज it is आपल्याला नॉलेज म्हणून हा व्हिडिओ बनवून टाकतोय. मला कोणाचंही correction करायचं नाहीये किंवा माझ्याकडून आणखी अशी चूक झालेली नाहीये. परंतु मी तुम्हाला ज्या काय महिलांनी कमेंट केल्या होत्या किंवा ज्यांचे कॉल आले होते की सर फॉर्म चुकलाय, तर चुकलेला फॉर्मला आज ऑप्शन आलेला आहे, त्यामुळे आपला अर्ज तात्काळ दुरुस्त करून घ्या. आणि ज्या महिलांचा चुकला त्यांनीच करा, विनाकारण आलाय ऑप्शन म्हणून त्याला झटू नका आणि काही बदलू नका, कारण बरोबर असलेला अर्ज परत चुकवाल. फक्त तुम्ही चेक करू शकता आपली माहिती, आपण भरलेली माहिती बरोबर आहे का हे तुम्ही तपासू शकता या ठिकाणी. आता तपासण्यासाठी काय करायचं, तुम्ही जे काय फॉर्म भरलाय तुमच्या नावावर फॉर्मवर क्लिक करा, या ठिकाणी तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती दाखवू, संपूर्ण माहिती, तुमचा फोटो, तुम्ही जे काय डॉक्युमेंट अपलोड केले, तुमचा अकाउंट नंबर, तुमचं नाव, जे काय तुमचा पत्ता, तुम्ही जेवढी माहिती दिलेली फॉर्म भरताना तेवढी माहिती या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात येईल. आता यानंतर एडिट कर कसं करायचं, म्हणजे बदलायचं कसं, जर तुमचं या, या ठिकाणी काही चुकलेलं आहे, ॲज it is काही असू द्या, तुमचं नाव असू द्या, अकाउंट नंबर असू द्या, तुमचं पासबुक डॉक्युमेंट अपलोड करायचे चुकीचे अपलोड केलेले असू द्या, काही असू द्या, तुम्ही या ठिकाणी बदलू शकताय. आता आणि आणखी परत एकदा सांगतो, एकदाच बदलू शकताय, पहिल्या वेळेस नाव बदला, दुसऱ्या वेळेस डॉक्युमेंट बदला, असं करू नका. ए टू झेड ही जेवढी काय प्रोसेस आहे ना, ही ए टू झेड एकदा चेक करा, यात काय काय चुका एकदा चेक करा. एकदा तुम्ही अपडेट केलं तुम्ही परत या ठिकाणी काहीच अपडेट करू शकत नाही असं त्यांनी निर्देश दिलेले आहेत. त्यामुळं एकाच एकच वेळेस जेवढ्या तुमच्या चुका असतील, तुमची जन्मतारीख, तुमचं तुम्ही अख्ख्या फॉर्ममध्ये सगळे जर चुकलेला असला फॉर्म तर पूर्ण फॉर्म तुम्ही परत भरू शकता, परंतु एकदाच, म्हणजे एक ऑप्शन, एक एकच पर्याय तुम्हाला दिलेला या ठिकाणी. त्यामुळं सर्व माहिती एक वेळ चेक करून घ्या की यात काय चुकलं, आपला आधार नंबर, आपला मोबाईल नंबर, आपला अकाउंट नंबर, आपले नाव, आपला ॲड्रेस, आपले डॉक्युमेंट, हे सगळ्या गोष्टी एकदा परत चेक करून घ्या. आणि जर चेक केल्या आणि जर बरोबर असतील तर या ठिकाणी काहीच करू नका, तुम्ही डायरेक्ट एक्झिट व्हा. आणि जर चूक दिसत असेल आपल्याला, जर चूक दिसत असेल तर या ठिकाणी एडिट पर्याय, एडिट पर्यायावर क्लिक करा. यांनी सांगितलेलं भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल, भरलेल्या अर्जात फक्त एकदाच बदल करता येईल. ओके, जी काय माहिती आपल्याला या ठिकाणी बदलायची आहे किंवा जी काय माहिती आपल्याला या ठिकाणी बदलणं आवश्यक आहे असं वाटत आहे किंवा आपल्याकडून जी चुकीने अपलोड झाली होती किंवा टाकण्यात आली होती ती माहिती या ठिकाणी correction करून घ्या. आता ही माहिती correction केल्यानंतर ते फोटो काय तुमचं जे सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी बदलून घेऊ शकता. ती बदलल्यानंतर आता ॲज it is जसं आपण अर्ज करताना करत होतो तीच प्रोसेस आहे. I accept, स्वीकारा. आता स्वीकारा स्वीकारा केल्यानंतर नंतर एक ओ टी पी येतो परत, व्हेरिफिकेशन ओ टी पी, जो जो की आपल्याला अर्ज करताना पण आला होता तसाच एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी टाका आणि आपला अर्ज correction केला जातो. आता चाल correction विषय.
आता correction कोणी करावं? ज्या महिलांचा खरंच अर्ज चुकलाय, ज्या महिलांचा खरंच अर्ज चुकलाय किंवा डॉक्युमेंट चुकीचे अपलोड झालेत किंवा आधार नंबरमध्ये अकाउंट नंबरमध्ये काही मिसमॅच टाकण्यात आलं, अशा महिलांनी आपल्या ह्याचं फॉर्मचं correction करून घ्या. यात म्हणजे प्रत्येकानेच करावं असं काही नाही, ऑप्शन आलं म्हणून प्रत्येकानेच करावं असं काहीच नाही आहे. फक्त ज्यांच्यासाठी ज्यांच्या अर्जात चूक झालेली आहे त्यांच्यासाठी हा पर्याय दिलेला आहे आणि त्यांनीच याचा अवलंब करावा. उगा विनाकारण दिलाय म्हणून कुणी बी correction करून बसू नका, कारण आपला अर्ज ऑलरेडी सबमिट झालेला आहे, आपल्याला काही गरज नाही, त्याच्यावर जे काय कारवाई व्हायची पुढची ती होत राहणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्या खरंच खूप वाट पाहत होत्या की या ॲपमध्ये जे काय ॲप्लिकेशन केलेलं आहे त्याला एडिट करण्याचं ऑप्शन कधी येतं. या अशा महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.